फिजिकली चॅलेंज्ड लोकांकडं बघण्याचा समाजाचा तो दृष्टिकोन आहे बिचारे म्हणून, त्याबद्दल तुला काय सांगावं असं वाटतं?
आता अपंग व्यक्ती म्हणजे मला तु तुला तुझे आभार मानायचेत की तू दिव्यांग हा शब्द वापरला नाहीस. दिव्यांग या शब्दाला आम्हा विचार करणाऱ्या सगळ्या अपंग किंवा फिजिकली चॅलेंज मंडळींचा विरोध आहे.
हम्म.
याचं कारण की याची फोड होते दिव्य आहे अंग ज्याचे असा तो, हा म्हणजे दिव्यांग.
हम्म हम्म हम्म
तर मी कुठं दिव्य दिसतेय का? माझ्या मागे काही चकाकता महाराजांच्या फोटो मागे वगैरे प्रकाश दाखवतात तसा काही प्रकाश दिसतोय का? किंवा माझा कुठचा अवयव असा रत्नमाणकांनी लखाकून उठलाय का जो चमत्कार करणार आहे? नाही ना.
हम्म
मग दिव्यांग हा शब्द प्राक्तनाशी आणि अ, अशा प्रकारच्या चमत्कारिक शक्तींशी जोडल्यासारखा भास होतो. भास नाही, तसाच वाटतो तो, म्हणजे आहेच तसा.
हम्म
तर म्हणून आम्ही सगळी माणसं आमचं जे काही अंग गेलेलं असेल ते अंग वगळता बाकीच्या यांनी जर समान संधी मिळाली, पायाभूत सुविधा मिळाल्या तर तितकीच प्रगती करू शकतो.
हम्म हम्म
आणि हे जगभरात सिद्ध झालंय. तर बिचारे असं म्हणून ना पुन्हा त्याच स्थितीत माणसाला ठेवणं आणि करुणेचं आणि दयेची झालर लावून त्या माणसाची कृतिशीलता, त्याचा स्वतःबद्दलचा कॉन्फिडन्स नष्ट करणं असं घडत आलेलं आहे.
हम्म
पण आता परिस्थिती बदलते आहे.
हम्म
आता पाहतोस तू की इथं जेव्हा मी रंकाळ्यावर अजूनही काही प्रमाणात असं होतं की आता मी आणि माझी सहकारी मंदा, ती ड्वार्फ आहे, तिची उंची कमी आहे.
हम्म हम्म
आम्ही जेव्हा असं पॉवर चेअरवरनं मी आणि चालत ती असे जात असतो तेव्हा आता कमी वेळा घडतं, पण तरीही काही लोक एकमेकात म्हणजे लहान मुलं एकमेकात कुजबुजतात किंवा लहान मुलांचं लक्ष नसेल तर मोठ्या बायका, मग त्या त्यांच्या आज्या असतील, आया असतील, मावशा, काकू असतील, त्या त्यांना सांगतात की ती बघ बारकी बाई चालली, ती बघ मुटकी बाई चालली, किंवा ती बघ ती गाडीवर बसलेली बाई चालली आहे.
हम्म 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 हम्म. अरे. हम्म
तर मला असं वाटतं आणि त्या त्या ठिकाणी जाऊन मी त्यांच्याशी बोलते की काय आहे, म्हणजे सुरुवातीला हसू आलं, वेगळंच काहीतरी दिसल्यावर हसू येणं किंवा चेष्टा करावीशी वाटणं ही पहिली स्वाभाविक प्रतिक्रिया झाली.
हम्म हम्म हम्म
पहिलीच प्रतिक्रिया शहाणी असावं असं मी म्हणत नाही, पण नंतरच्या टप्प्यात त्या माणसाला ओळखण्याचा प्रवास नसो सुरू नको का व्हायला? मग तसं म्हटलं तर कोणाचं नाक चपटं असतं, कोणाचा रंग वेगळा असतो, कोणाचे डोळे मिचमिचे असतात, ते शरीराच्या शरीराचे प्रकार आहेत. आणि सौंदर्य, आता तुम्ही सगळे चित्रकलेचे सुद्धा विद्यार्थी आहात, इंजिनिअरिंग मध्ये तुम्ही ड्रॉइंग्स काढलेली आहेत, तर वेगळ्या प्रकारची टिपिकल नसणारी ड्रॉइंग जास्त टाळ्या मिळवून जातात. तर वेगळ्या प्रकारची शारीरिकदृष्ट्या अक्षमता आहे माणसं, ती माणसं वेगळ्या कुठल्या तरी क्षेत्रात सक्षम असू शकतात. तर हा बिचारेपणाचा टॅग हटण्यासाठी खूप प्रयत्न करावा लागतो आणि कधी कधी इतक्याशा कष्टाची आवश्यकता असते, पण इतके हातभर कष्ट करावे लागतात कारण मला बिचारं म्हणू नये. तर मला असं वाटतं की थोडा हा विश्वास ठेवण्याचा प्रवास फिजिकली नॉर्मल माणसांनी सुरू करायला हवा आणि फिजिकली चॅलेंज माणसांनी, अपंग माणसांनी सुद्धा ती गोष्ट समजावून सांगायला सुरुवात करायला हवी. कारण आता खूप झालं चिडून, खूप झालं रडून, खूप झालं कोपऱ्यात बसून, आता आता आमच्या क्षमता अशा अशा आहेत त्या हे केल्या पाहिजेत, त्याचं स्वामित्व घेतलं पाहिजे. आणि जर कोणाचे काही चुकीचे समज असतील, बिचारे हे मागच्या जन्मीचं पाप आहे किंवा हे तर पुण्यवान आत्मे आहेत जे अपंग व्यक्ती म्हणून जन्माला आलेत, तर हे सगळं बाजूला सारून अपंग व्यक्ती ही त्यांचं अपंगत्व वगळता तुमच्यासारख्याच भावना असणारी, तुमच्यासारखीच हुशारी असणारी, तुमच्यासारखीच जीवनाचा आस्वाद घ्यायला उत्सुक असणारी, तुमच्यासारखीच रोमॅन्टिक प्रेम मनात बाळगणारी आणि पुढे जाऊन ते सफल करणारी सुद्धा, शैक्षणिक किंवा अन्य क्षेत्रातलं यश मिळवणारी, अपयश सोसणारी, कोपऱ्यात जाऊन रडणारी, समोरच्याला रागावून शिव्या घालणारी अशी सगळी व्यक्ती आहे. म्हणजे सगळे गुणदोष असणारी व्यक्ती आहे. ते सगळे गुणदोष असणारी व्यक्ती म्हणून अपंग व्यक्तींना मान्य केलं जावं असाच प्रवास माझ्यासारखे असंख्य लोक करतायत. मग एखादी अरुणिमा सिन्हा पाय गमावल्यावर रेल्वेच्या अपघातात एव्हरेस्टवर पोहोचणारी व्यक्ती ठरते. एखादा ऑस्कर पिस्टोरियस दोन्ही पाय नसताना जगात वेगवान धावणारा धावपटू ठरतो. कोणीतरी.
आवडीची क्षेत्र आहेत आणि तुम्ही तयार झालात.
हम्म.
म्हणजे माझ्यासारख्या व्यक्तींना आशा आहे की आपण म्हणायचा अवकाश, लोक नवीन शिकायला तयार आहेत आणि तुमच्यासारखंच आम्हीही शिकायला तयार आहोत.
हम्म. हम्म.
आणि हा बिचारेपणाचा जो टॅग आहे त्याच्या चिंध्या करून फेकायची आम्ही तयारी ऑलरेडी केलेली आहे.
हम्म. हम्म. आणि या मुलाखतीच्या माध्यमातून समाजामध्ये फुल ना फुलाची पाकळी थोडाफार जरी बदल झाला तरी आमच्या कार्याचा आम्हाला समाधान आहे.
नक्की, नक्कीच, नक्कीच.